नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर आज 26 जानेवारी, तर 26 जानेवारीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज कुणी कुणी काय गोड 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 बनवून खाल्लं ते पण नक्कीच खाणं सांगा. तर आमच्यात आणलं जिलेबी असते. तर आज मिस्टरांनी आणलेत अंडी, मला आमलेट बनवून दे म्हणून. तर बाकी सगळ्यांचे जेवणं झालेत आमचे, तर म्हणलं चला आज आमलेट बनवू छानपैकी. नंतर आवाज थोडा. नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर सर्वप्रथम मी तुम्हाला शुभेच्छा देत आहे 26 जानेवारीच्या. तर सर्वांनाच शुभेच्छा 26 जानेवारीच्या. आणि इथं माझं चाललं आहे आमलेट वगैरे बनवायचं. आणि आज 26 जानेवारी म्हटलं की सगळ्यांच्या घरात गोडधोड असतंच, कोणाच्यात चिकन वगैरे असते, पण आमच्यात काही जास्त करून आम्ही चिकन वगैरे असलं काही जास्त खात नाही, त्यामुळं आणलेलंच नाही. त्यामुळं पोरांनी काय केलं, पनीर वगैरे आणलं होतं. तर पनीर पुन्हा जिरा राईस चपाती असं आम्ही जेवण बनवलं होतं. पण संध्याकाळी काय झालं, मिस्टरांनी येताना अंडी आणली होती, त्यांना पनीरची भाजी वगैरे आवडत नाही. तर ते म्हटले मला आमलेट बनवून दे, आणि ते मॅगी पण घेऊन आलते, जिलेबी वगैरे घेऊन आलते. तर मी त्यांना मस्तपैकी असं आमलेट बनवण्यासाठी काय केलं माहिती आहे का, कांदा, कोथिंबीर, मिरची हे सगळं चिरण्यासाठी घेतलेलं आहे. कारण त्यांना आमलेट वगैरे बनवायचं म्हटलं तर भाजीमध्ये आपण जे लाल तिखट घालतो ना, ते घातलं की त्यांना आवडत नाही, त्यामुळे त्यांना मिरचीच लागते. तर मग झाडाच्या अशा मिरच्या पण तोडून आणल्या, म्हटलं चला आता आमलेट छानपैकी बनवून देऊ. मग त्यांना जर ते आमलेट व्यवस्थित बनवून दिलं तरच खातात, नाही तर मग खात नाही. मग नंतर दुसरी भाजी बनवून दे म्हणतात. म्हणून म्हटलं चला व्यवस्थित आता आमलेट वगैरे बनवून घेऊ. कारण आम्ही जास्त म्हणजे चिकन मटन असं अंडी वगैरे जास्त काही बनवत नाही. पहिलं असं बनवत होतो, पण आता नाही जास्त करून बनवत. त्यामुळं ते गोंधळासारखंच होतं आमलेट वगैरे असं काय बनवायचं म्हटलं ना, ते पहिलं मला बनवताना सगळं व्यवस्थित चिरून वगैरे घ्यावं लागतं आणि मग नंतर बनावं लागतं. तर असं पूर्ण असं चिरून वगैरे घेतले आणि मी 2 आमलेटच्या पोळ्या बनवल्या, म्हटलं एक मिस्टरांसाठी आणि एक आपल्यासाठी होईल म्हणून अशा 2 बनवल्या छानपैकी. आणि पण नंतर काय केलं, सगळा मसाला टाकून अंडे वगैरे फोडून पूर्ण हलवून घेतली. त्यात हळद, मीठ, ओवा, महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये ओवा थोडा टाकायचा, तर मग छान आपलं आमलेट बनतं आणि पोट मग गॅस वगैरे पकडत नाही. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे त्यात थोडा ओवा टाकायचाच.
तर मग त्यांच्यापुरतीच मी अशा 2 आमलेटच्या हे केल्या आणि वरण पण केलं थोडं. आम्हाला काय पनीरची भाजी होती त्यामुळं काय. आणि मी जास्त करून काय करते माहिती आहे का, स्वामींचा घरात फोटो असल्यामुळं अंडी वगैरे मटण मी अजिबात बनवत नाही, म्हणजे आम्ही खातच नाही. अंडी वगैरे खाते पण चिकन मटण असलं अजिबात कधी मी खात नाही. आणि आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कधी बघितलं पण नाही असं चिकन अंडी मटण असं काही जास्त प्रमाणात बनवलेलं. तेवढंच कधी तर 6 महिन्यातनं म्हणजे महिन्यातनं असं कधी तर बनवतो आम्ही. तर असं पहिले आमलेट बनवून घेतले, आता दुसरं एक बनवून घेते. म्हणजे आपलं. आणि अंडी आणलेले काय होते माहिती आहे का, ज्या दिवशी टिकले ठेवले ना तर ते खराब पण होऊन जातात, कधीचे असतात काय असतात काय माहिती. त्यामुळे मी काय करते, आणले की सगळ्याचंच बनवून टाकते, नाहीतर मग उकडून ठेवायची. म्हणजे उकडलेली पण अंडी भरपूर दिवस राहतात. आणि नंतर जेवण वगैरे झाले की आपल्याला जरा छानपैकी फेरफटका मारला ना बरं वाटतं, कारण जेवण केलं आणि ते लगेच झोपायचं म्हटलं की ते पण होत नाही. मग आपलं अंग वगैरे जड झाल्यासारखं होतं, मग आपल्या शरीराला व्यायाम पण होत नाही. मग मी काय करते, जेवण वगैरे झालं की आपलं जरा रस्त्याने जरा फेरफटका मारून यायचं, म्हणजे आपलं पाय पण हलकं होतं आणि संध्याकाळी झोप पण छानपैकी लागते. तर चला आता व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आमलेटची पोळी कशी झाली ते पण सांगा. आणि अशा पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा छानपैकी. सगळी लहान मुलंसुद्धा हे आमलेट खाऊ शकतात, जे खात नाहीत ते पण. आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका, व्हिडिओला एक लाईक पण करा. तर आता यांना मॅगी पण शिजवून द्यायची, तेव्हा आता मॅगी पण शिजवून देते पटकन. आणि संध्याकाळी कसं आपलं म्हणजे आहार जेवण म्हणजे साधंसुधंच पाहिजे, भात वरण भाकरी असं. आणि भाकरी जर असली मी बरं वाटते, चपाती जर 2 टायमाला आपण खाल्ली ना तर पोट आपलं गच्च होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी काय करते, ज्वारीमध्ये तांदूळ असं दळून आणते एकदम, आणि मग आपल्याला संध्याकाळी भाकरी वगैरे खाता येते. मी तर 2 टायमाला अजिबात चपाती खात नाही. तर बघा अशा प्रकारे आपलं आमलेट छानपैकी झालेलं आहे. तर आता मुलं वगैरे सगळे जेवून गेले, तर मी अमृता आणि मिस्टर असं चौघंजणच आम्ही राहिलेलो आहे. तर आता आम्ही सगळं झाल्यानंतर जेवण आता करणार मस्तपैकी. तुम्ही पण या जेवण कराय. आणि आज 26 जानेवारी आहे, कोणी कोणी काय काय बेत बनवला ते पण नक्की सांगा. आम्ही तर असं साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे, बघू शकता. आणि माझं आमलेट आता मोडून गेलं बरं का, हे पहिलं छान आलं पण नंतर मी ज्यावेळेला पलटी मारायला गेले तर ते मोडलं. तर असं चला आपण चांगलं भाजलं ना छान लागतं, मोडलं तरी काय फरक पडत नाही. पण मसाले मात्र सगळे त्यात टाकायचे छानपैकी.
इथं आता मी ही पण मॅगी पण शिजवून घेतलेले. मिस्टर जास्त जिलेबी वगैरे पण गोड खात नाहीत. त्यांचं म्हणजे जेवण कसं वेगळ्या पद्धतीनंच असते, म्हणजे त्यांना साधंसुधं जेवण आवडते, पनीर बिनीर असं अजिबात आवडत नाही. कारण पहिले लोक पहिले जुन्या पद्धतीचे त्यावेळेला पनीर वगैरे नसायचं, कारण पनीर हे जास्त त्यांच्या खाण्यामुळे नसल्यामुळं जे पहिलं जे जेवण असते ना तेच त्यांना आता पाहिजे असते. तर चला बाय.